पाण्यासाठी राशपाचे नेता Shanu Pathan यांनी आंदोलन केलेलं आहे. पालिका आयुक्तालयाच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. मागणी पूर्ण न केल्यास आयुक्तांच्या घरावर मोर्चा काढणार असं सुद्धा Shanu Pathan यांनी म्हटलंय. टँकर माफियांसाठीच कृत्रिम पाणी टंचाई केली गेली आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. मुंब्रा कौसा भागात गेल्या 4 दिवसांपासून पाणीच सोडण्यात येत नाही. पाणी पुरवठा करणाऱ्या MIDC आणि स्टेमचा शटडाऊन संपल्यानंतर सुद्धा पाणी सोडण्यात येत नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शरद पवार गटाचे माजी विरोधी पक्षनेते अशरफ Shanu Pathan यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलंय. त्यामुळं पालिका मुख्यालयात बराच गोंधळ सुद्धा बघायला मिळाला. पाण्यासाठी राशपाचे नेते Shanu Pathan यांनी आंदोलन केलेलं आहे. पालिका आयुक्तालयासमोर त्यांनी हे आंदोलन केलंय.
थाने महानगर पालिका क्षेत्र में थाने, कलवा, मुंब्रा, कौसा कई दिनों से वहां पे पानी नहीं, शटडाउन के कारण पानी नहीं था, ऐसा अनाउंसमेंट नहीं था। लेकिन शटडाउन कल पूरा हो गया और कई जगहों पे पानी हो गया, लेकिन मुंब्रा कौसा के अंदर आज अभी तक पानी नहीं है। गोर गरीब जनता करोड़ों रुपए की थाना करने टैंकर लिया और आज मुंब्रा कौसा के अंदर 4 दिन के अंदर 50 लाख के टैंकर गए, 50 लाख रुपए के विकेट टैंकर किया, क्योंकि महानगर पालिका के टैंकर भी देगी तो वो व्यवस्था पूरी नहीं हो सकती। मेरा एक ही प्रश्न है कि महानगर पालिका इतनी बड़ी समस्या कैसे कर सकती है कि 4-4 दिन थानेकर को पानी नहीं देगी।
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल आपल्यासोबत जोडलेत, कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, Shanu Pathan यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि यावेळेस त्यांनी पालिका प्रशासनावरती गंभीर आरोप केलाय.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यातील पाण्याचा प्रश्न हा गंभीर होत चाललेला पाहायला मिळतोय. एकीकडे पावसाची हजेरी अद्याप लागलेली नाहीये आणि जे पाणी आहे ते पाणी कमी होत चाललेलं आहे, यामुळे पाणी कपात करावी लागते. 4 दिवसांचा शटडाऊन होता, मात्र 4 दिवसांचा शटडाऊन होऊन देखील मुंब्रा आणि कौसा भागात पाणी न गेल्यामुळे त्या ठिकाणी लाखो रुपयांचे टँकर मागवण्यात आलेले आहेत आणि जर पुन्हा पाणी सुरू झालं नाही तर आम्ही 10,000 लोकांसोबत आयुक्तांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन करू असा इशारा देखील यावेळेस Shanu Pathan यांनी दिलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये या मुंब्रा कौसा भागामध्ये पुन्हा पाणी येतंय का आणि जर पाणी नाही आलं तर पुढचं पाऊल Shanu Pathan यांचं काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश,
दरम्यान कुणाल, Shanu Pathan यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे, त्यांची मागणी आहे, यावर पालिका प्रशासनाचं नेमकं म्हणणं काय?
पालिका प्रशासनाने लवकरात लवकर पाणी सुरू करू असं आश्वासन जरी Shanu Pathan यांना दिलं असलं तरी सुद्धा त्यांच्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. मात्र आता कधीपर्यंत हे पाणी सुरू होत आहे, कारण मुंब्रा कौसा हा जास्त वस्ती असणारा परिसर आहे आणि या भागामध्ये पाण्याची कमतरता मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने आयुक्तांच्या दालनाबाहेर बसत ही आंदोलन जे आहे ते Shanu Pathan यांनी केलेलं आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.